अकोला येथील प्रसिद्ध crime रिपोर्टर विठ्ठलराव महल्ले यांच्यावर बुधवारी रात्री भ्याड हल्ला करण्यात आला. रात्री अकरा वाजताच्या सुमारास ते आपले काम आटोपून घरी परतत असताना खदान परिसरात तीन अज्ञात आरोपींनी त्यांची मोटरसायकल अडवून त्यांना अमानुषरित्या मारहाण केली. या हल्ल्यामुळे जिल्ह्यातील पत्रकार व नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ पातूर तालुक्यातील पत्रकारांनी एकत्र येत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. हल्लेखोरांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्यानुसार त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. पातूर तहसील कार्यालयात झालेल्या निषेध सभेमध्ये उपविभागीय अधिकारी अनिरुद्ध बक्षी व तहसीलदार डॉक्टर राहुल वानखडे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार महल्ले यांच्यावर झालेल्या हल्ल्यानं संपूर्ण पत्रकार समुदायात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे सरकार व पोलीस प्रशासनाने यापुढे पत्रकारांवरील हल्ले थांबवण्यासाठी विशेष धोरण आखावे अशी मागणी पत्रकार संघटनेने केली आहे. दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास पातूर तालुक्यातील पत्रकार मोठे आंदोलन उभारतील असा इशारा देण्यात आला आहे. पत्रकार हा समाजाच्या न्यायासाठी लढणारा योद्धा असतो, त्याच्यावर हल्ले होणे म्हणजेच लोकशाहीला धोका निर्माण होणे होय. त्यामुळे सरकारने यावर गंभीर पावले उचलून पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी.
महाराष्ट्र मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी एक निवेदन देण्यात आलेलं आहे. ते निवेदन असं आहे की पत्रकार लोकांवर बरेच अन्याय होत आहे. तसे आमचे मित्र अकोल्यातील महल्ले साहेब हे रात्री ड्युटीहून घरी जात असताना त्यांच्यावर काही गाया गुंड्यांनी त्यांच्यावर हल्ला केला, त्यांना जखमा झाल्या, चांगला त्रास झाला त्यांना. या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावर पत्रकार संघटनेच्या वतीने आणि पोलीस खात्याने या लोकांवर चांगली कारवाई केली पाहिजे, अन्यथा असे गुन्हे पुन्हा घडायला नाही पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द समाप्त.
India news T V twenty four करिता सचिन पाटील, अकोला, शेगाव.